झालाय नाही, भारा आधी झाला नाही, संडास बाथरूम चालू नाही केले, भाराव नाही.
हां हां.
100 रुपये किलो सुरमई असते आणि बागड्याची पाटी 700 रुपये, 800 रुपये अशी.
अच्छा अच्छा.
दोन कोडी पापडे त्याच्यामध्ये बागडे असतात.
कसली मग काय?
ना वॉशरूम बिशरूम काहीच नाही अजून चालू नाही, पाणी नाही चालू.
अच्छा
आम्ही स्वतः पैसे काढून पाणी करतो.
अच्छा. असा बघता तुम्ही, हा बघा, हा हलवा आहे, हा पतेर आहे, हे सुरमई आहे. डेली आपलं तिथून येतं, इथून जातात, बरोबर?
बोटीचीच येते, फ्रेशच येते.
अच्छा, बोटीची. तर नमस्कार मित्रांनो, मी मंगेश तुमचं स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता मी सध्या आहे उरणतील चार फाटा जंक्शन या इथे आहे आणि मासळी बाजार आहे, म्हणजे पत्र्याचे इथे शेड आहे आणि इथं मासळी बाजार भरलेला असतो. तर आतमध्ये जाऊन आपण बघणार आहे मासे म्हणजे किती प्रकारची मच्छी आहे आणि काय. आता कारण मला थोडा वेळ झालेला इकडे, कारण की आता 12 साडेबारा वाजल्यात. ती बाजार आहे आणि किती बघायला मच्छी भेटते काय, चला, कारण की आपल्याला थोडं उशीर झाला इथे. आता टायमिंग झाला आहे 12:30, तर उशीर झाला थोडा, पण बघू आपण किती प्रकारची मच्छी बघायला भेटते का आणि मच्छी कशी आहे काय बघूया आपण, चला.
सुरमई हाय, कोलंबी हाय,
हां, अच्छा
नलमाकुल हाय, वाघ्या
अच्छा.
वाघ्या माकुल आहे, मुप्पा आहे.
माकुल हाय, कुपा हाय.
कुपा कशी दिली सुरमई?
सुरमई 800 रुपये.
800 रुपये.
800.
सुरमई आज काय टाईट आहे बाजार
नाही, टाईट नाही, 600 500 रुपये.
31st आहे ना?
31मुळे?
हा, 31 मुलं ना आता ही
500 रुपये किलो आहे, 500 रुपये, 500 रुपये.
500 रुपये.
500ला भेटतंय. सगळी फ्रेश मांदेला, कोलंबी, बोंबील
हो, मच्छी इथे फ्रेश असते ना, ताजी ताजी इथे असते आणि रेट वगैरे चांगला असतो ना तुमचा?
ताजी ताजी रेट बीट सगळं आमचा सेम असतंय.
व्यवस्थित.
हा चालेल,
500 रुपये आपण आमचा किलोवर नसतंय ऐसा, म्हणजे आम्ही किलोवर आमचा
डायरेक्ट असं.
300ला भेटेल यो लग.
अच्छा, हे 300 रुपयाला नग बघा.
300 रुपयाला
साधारणतः हे एक किलो एक
1 किलोच्या आसपास होईल, म्हणजे नाही व्हायचं, 800 ग्रॅम होईल.
आणि अच्छा, हा 1.5 किलो, हा नगवरतीच भेटतं आपल्याला, नगवरती भेटतं ना.
1.5 किलो होईल, 1.5 किलो. हा, आम्ही नगवरची
तर हे बघा, मच्छी खूप छान आहे आणि म्हणजे किलोवरती आहे आणि तुम्ही दर कमी जास्त करू शकता ना, म्हणजे थोडंफार.
आणि किलो घेतला तर 500 रुपयाची किलो देते, 500 रुपये.
फ्रेश मच्छी भेटते, ताजी भेटते. या तुम्ही कधी पण या. आजचा भाव टाईट आहे, नंतर होते मच्छी टाईट.
ठीक आहे, चालेल. नाव सांगा ताई तुमचं.
प्रीती राजेश कोहली, करंजा.
अच्छा, ह्या होता प्रीती कोहली. आणि तुमचं सांगा मावशी.
आमचा जयश्री अरुण कोहली, नवापारा.
अच्छा, जयश्री. तुमचं नाव सांगा.
संध्या मच्छिंद्र कोहली.
अच्छा, ह्या सगळ्या म्हणजे कोहली म्हणजे आपण तुम्ही उरणचे आहेत सगळे?
आम्ही कोहलीच नाही, आम्ही नवापारा
आम्ही करंजा,
अच्छा,
करंजाचे आहोत.
करंजाच्या
कोण करंजा, कोण नवापाडा?
म्हणजे करंजा.
अच्छा, करंजा. तर ठीक आहे, आपण बघू अजून पुढे.
पण हा चांगलं.
आता मला थोडासा उशीर झाला यायला, पण तरी पण
उशीर झाला आता, म्हणजे उलागला मार्केट.
हा, पण इथे पण हिच्याकडे चांगली मोठी आहे.
बरं चला मग आता बघू आपण अजून काय काय मच्छी आहे. चला. हां हां
सुरमईचा 500 400 असतोय, प्लेट असतात 1200 1000.
हां. अच्छा, म्हणजे रिजनेबल रेट आहे. मला तर वाटतं जट्टीपेक्षा तुमचा रेट इथे थोडासा कमीच आहे, कारण की जट्टीवरती मी आता मित्रांनो जाऊन आलो तर जट्टीला जो रेट आहे ना थोडासा टाईट आहे.
हा, कमीच आहे ना.
ते नवीन मार्केट झालं, इथे रेट व्यवस्थित रिजनेबल आहे आणि हे मार्जिन थोडंसं कमी ठेवतात, पण रेट पण चांगला, म्हणजे यांचं व्यवस्थित आहे आणि फ्रेश मच्छी भेटते शिवाय, म्हणजे डेली आपलं तिथून येतं, इथून जातात, बरोबर?
फ्रेश आहे, फ्रेश आहे. हा, इथे मोठीच येते, फ्रेशच येते.
अच्छा, बोटीची फ्रेश आहे. मार्केटचं टायमिंग काय ताई?
सकाळी 8 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 9 वाजेपर्यंत.
अच्छा अच्छा, म्हणजे सकाळ संध्याकाळ चालू असतं, म्हणजे सकाळचे 4 तास आणि संध्याकाळचे एक 4 तास, म्हणजे मध्ये दुपारच्या वेळेस थोडंसं बंद असतं का?
4 तास ब्रेक असतो.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद ताई. चला आता पुढे आपण बघूया. बघ कसं दिला मावशी? हे कलेट आहे ना? कलेट कलेट कसं दिलं हे?
कलेट आहे, 1000ला जोडी आहे.
अच्छा, 1000 रुपयाला जोडी बघायला भेटतं आपल्याला ते, नाही तर इतर दिवशी एकदम कमी असतात. ते सुरमई कट करताय का?
हे 100ला पीस आहे.
100 रुपयाला हा पीस आहे का? ठीक आहे, करा बरं पीस केवढा करा.
2 मिनिट. हे नाही दिसत, नाही तर 200ला 4 आहे. 8 30 आहे मग.
अच्छा, 30% थोडं हे. इतर दिवशी सुरमईचा रेट काय असतो इथे?
हे 500 रुपये किलो आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे मोठीवाली सुरमई ना?
आज 700 रुपये किलो आहे.
बघा इथे ॲक्च्युली म्हणजे इतर दिवशी 400, 500, 600पर्यंत सुरमईचा रेट आहे, पण आज थोडंसं 30 असल्यामुळे सगळे रेट टाईट आहे. 600, 700, 800च्या आसपास रेट आहे ना आजचा? बस. अच्छा, 700च्या आसपास काहीतरी आजचा भाव आहे. तर रंजना, कुठले तुम्ही?
करंज.
हे करंजाचे आहेत आपल्या, रंजना ताई आहेत. तर चला आता पुढे बघूया इथे. हे हलवा.
किलो पण नाही मिळाला.
अच्छा, बोला ना मावशी. या नंदा मावशी आहे, खरं कॅमेरा पुढं बोलायला थोड्याला असतात आहे. तर नवीन मार्केट झाले मित्रांनो, तुम्ही नक्की इकडे भेट द्या, इथली मच्छी घेऊन जावा. रेट इथे एकदम रिजनेबल दिला जात आहे. इथे बघा हलवा आहे, इथे मुशी आहे, छोटा पापलेट आहे इथे. वाटा कसा दिला मावशी?
200ला वाटा आहे.
अच्छा, 200ला वाटा ना.
हा,
अच्छा, ही म्हणजे कुठली आली ही कोळंबी?
मुंबईवाले.
मुंबईवालेच. अच्छा, आणि हा कसा दिला फिश?
ते 100ला 3 लावले.
100ला 3 लावले.
हा,
आणि हे कसं लावले पापलेट?
ते आपले 200ला सगळे.
200ला सगळे. आणि बाकी काय आहे अजून?
काय ससा आहे, नारबा आहे.
कसं दिला हा?
नारबा 200 रुपये तुकडी आहे.
हे नार्मा आहे ना?
हा, 150ला पण मागतात गिराक, 100ला पण मागतात गिराक.
तो अच्छा अच्छा
तसं आम्ही गिराकाला पटेल असे देतो आम्ही.
अच्छा, हे मार्केट कधी चालू झालं आपलं हे?
याला 2 महिने झाले चालू, चालू झालं. आम्ही रोडवर पहिले बसायचे, आता रोडवरून इथे आले आम्ही.
अच्छा अच्छा अच्छा, खूप छान झालं आता, म्हणजे आतमध्ये
आतमध्ये आलो, छान झालं, पण व्यवस्था कसलीच नाही आम्हाला.
व्यवस्थित नाही कसली मग काय?
ना वॉशरूम बिशरूम काहीच नाही अजून चालू नाही, पाणी नाही चालू.
अच्छा
आम्ही स्वतः पैसे काढून पाणी करतो.
अच्छा, तर हे कोणा म्हणजे तुम्हाला भाडं वगैरे किती द्यायला लागतं इथे?
नाही ना, अजून काही टेंडर पास नाही झालेला ना.
टेंडर नाही.
हा, टेंडर पास नाही झाले तेव्हापासून आम्हाला पैसे नाही, नंतर पैसे पण लागतील आम्हाला.
हां, अच्छा, म्हणजे हे कुणाच्या अंडर खाली येत आहे ह्या गोष्टी?
आता जशी सिडकोवाला आहे
थोडं भारी मार्केट झालं आहे. रेस्टरूम आहे इथं, चालू नाही झालं, पण ते लवकरात लवकर चालू करावं. असं तर कसं अच्छा, साफसफाई नाही काही, यांच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या जर पूर्ण झाल्या तर बरं वाटेल जरा ह्यांना.
आणि साफसफाई पण नाही आमची, साफसफाई ना. हा,
ठीक आहे, चला, ओके, धन्यवाद.
नमस्कार.
कारण की महिला मंडळ आहे त्याच्यामुळं वॉशरूम मेन खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, तर ते झालं पाहिजे. आता इथे बघा, आता इथे सुरमई आहे मावशीकडे.
हा असा बघता तुम्ही, हा बघा, हा हलवा आहे, हा पतेर आहे, हे सुरमई आहेत. सुरमई कसे दिल्या? सुरमई कसे दिल्या? 600 रुपये किलो आहे ना? 600-400 रुपये असा रेट असतो बघा इथला.
माझ्याकडे हा सकला आहे, ही सुरमई आहे, हा हलवा आहे आणि हा पापलेट आहे.
अच्छा, हां,
हे पापलेट आहे
हा प्लेट कसा दिला मावशी?
रेट जाग्यावरतीच 1300 रुपये किलो आहे तिकडे करंजा जेठीवरती.
अच्छा, हां हां,
आणि आम्ही माल आणून स्वतः इथे विकतो.
अच्छा,
आम्हाला वरचे काय 50 रुपये जोडीच्या मागे भेटतात.
हां, अच्छा अच्छा अच्छा, बांगडा,
आणि बांगडा, हे बांगडा करंजा जेठीवरून बोटी कुलाबावरून ताजे येतात.
बरोबर.
ते 7 दिवसांनी 6 दिवसांनी येतात. फ्रेश माल असतोय.
अच्छा,
पण स्वस्त असला का आम्हाला स्वस्त पण देतात, महाग असला तर महाग देतात आम्हाला.
बरोबर.
पण 300 रुपये किलो सुरमई असते.
अच्छा
आत्ता रेट जरा 500 रुपये किलो आहे.
अच्छा,
हलवा सध्या 500 रुपये किलो आहे. पापलेट 1300 रुपये किलो आहे.
हां,
आणि बागड्याची पाटी 700 रुपये 800 रुपये अशी 2 कोडी पापले त्याच्यामध्ये बागडे असतात.
अच्छा अच्छा,
आणि फ्रेश माल असतोय. सकला 200 रुपये किलो आहे.
हां
आणि जर किलोचा नाही घेतला, मीडियम घेतला तर आम्हाला मीडियमचा रेट टोपलीमध्ये 8-10 पीस असतात, तो रेट 1000 रुपयाची पाटी असते.
हां हां,
ते आम्ही घेतो, विकतो. आम्हाला त्याच्यामध्ये काय 200 ते 200-400 रुपये भेटतात.
अच्छा
आणि सुरमई मागे काय 100 रुपये भेटतात एक सुरमई मागे, जर आम्हाला किलोचे पीस असले तर.
अच्छा,
नाही तर आम्हाला 300 रुपये किलोने असले, 250 रुपये किलोने, मग आम्हाला थोडा 500-700 रुपये दिवसाला भेटतात मच्छी 2 टाईम.
हां हां, अच्छा
आणि आम्ही राहतो करंजा गावामध्ये, सुरकीच्या पाड्यामध्ये.
अच्छा,
आणि माल जेटीवरती फ्रेश येते, बोटी येतात 7 दिवसांनी 5 दिवसांनी विकतो माल आम्ही.
बरोबर. अच्छा,
आणि गिराक आणि तिथे जेटीवरती माल देताना ते लोक माल विकत घेतात किलोवर वजन करून, त्यांना माल कापायचे पैसे द्यायला लागतात.
हां,
पण आम्ही इथे माल आणून आम्ही कापून देतो, त्याचे आम्ही पैसे घेत नाही.
बरोबर. अच्छा अच्छा, हा प्लस पॉईंट आहे तुमचा, बरोबर.
प्लस पॉईंट आहे.
हां, बरोबर
कारण आम्हाला काय 50 रुपये किलोच्या मागे भेटतात, पीसवरती 50 रुपये 100 रुपये असे पण कधी भेटतात.
बरोबर. अच्छा,
पण माल स्वस्त असल्यावर, माल महाग असल्यावर आम्हाला ते पण सुटत नाही.
बरोबर बरोबर.
आता जेठी झाल्यापासून आम्हाला या मार्केटमध्ये गिराक कमी येतो.
अच्छा,
जेठीवर लोक मच्छी घ्यायला जास्त जातात, इथे गिराक कमी येते.
बरोबर
का तर त्यांना तिकडे असं वाटते का स्वस्त आहे स्वस्त आहे, पण सेम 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 रेट आहे, सेम रेट.
बरोबर. पण काय नाही, रेट सेमच, सेम रेट आहे, सेम रेट आहे.
एवढंच का आम्ही 50 रुपये जास्त घेतो, दुसरा काही जास्त घेत नाही.
नाही नाही, कारण मी पण आता सध्या जेट्टीवरनं जाऊन आलो ना, एवढं काही हे नाही आहे, कारण की सेमच आहे, काही 20-30 रुपयाचा फरक पडतो, ते पण ते काटिंगला जातात आपले पैसे ते ते.
जेटीवर आता माल नाही, हा फरक जातात. आणि जेव्हा माल स्वस्त असला तर सगळ्यांचा फायदा आहे.
हम्म. बरोबर
माल महाग असला तर मग तो गिराकाला पण महाग मिळते आणि आम्हाला पण महाग. सेम गिराकाला पण तोच रेट आणि आम्हाला पण तोच रेट विकायला, किलोवर वजनावर असं आहे.
बरोबर.
मीनाक्षी कैलास कोली, करंजा,
अच्छा, हे, अच्छा, ह्या करंजाच्या मीनाक्षी आहेत, मीनाक्षी कैलास कोहली आहेत ह्या. तर अच्छा, खूप चांगली माहिती सांगितली, धन्यवाद.
सुरकीचा पाडा. धन्यवाद, नमस्कार.
ओके, चला अजून पुढे बघूया आणि आपण जाऊया आता.
ही भागीबाई आहे.
तर हे बघा, हे ही भागीबाई कोंडरीपाड्यातलं आहे.
सांग कोलबी आणले 4000.
काय तुमच्याकडे हे माकुल?
माकले माकले
अच्छा, आणि हे सुरमई. अच्छा, एवढीच आहे तुमच्याकडे मच्छी?
एवढीच आहे.
अच्छा.
कुठे जाते माल आणायला?
हां हां.
जेटिके झाली ती नवीन, तिथं जाते माल आणायला ते.
अच्छा, तर आता हे तुमचं नवीन झालंय, तर आता तुम्हाला याला भाडं बिडं आहे ह्याला?
तिथून आद्या भारा झालाय नाही, भारा आद्या झाला नाही, संडास बाथरूम चालू नाही केली, भाराहून आद्या झालाय काय याचा.
हां हां. होय
पाणी नाही नळाचा, काय येत ना आद्या चालू केला.
होय,
आधी भारा करणारा ना म्हणजे याला जाईल ते मार्केट आद्या त्याची ही नाही झाली हो मार्केटाची.
बरोबर. अच्छा, युनियन नाही झाली, युनियन झाली की मग ते पण तुम्हाला आता समस्या तुमच्या भरपूर आहेत की पाणी नाही आहे तर हां, आणि बाथरूमची सोय नाही आहे.
हा पाणी नळ सगळं आहे. मग अरे सोय नाही झाली आमची.
अच्छा,
आमचा ते मार्केट चांगला चालत होता तिथं.
ते
हां, तिथं मार्केट ते चांगलं चालत होता, हे मार्केटच चाललं ना आमचं.
हां.
एवढी ते तिथं गोदी झाली ना तशी मार्केटच नाही चाललं.
अच्छा, हे बघा आता ह्या मावशीकडे इथे हे दिले कोळंबे आहे आणि इकडे पापलेट आहे. कसं कसं दिला वाटा मावशी?
100ला.
100ला वाटा. अच्छा, मच्छी संपली एवढीच आहे?
हा
आहे का? तर हे बघा आता हे छोटे छोटे म्हणजे नॉर्मल थोडे थोडे इथे आपल्याला बघायला भेटते. इकडे काय मावशी स्टोअर केला आहे मच्छी?
गोल आहे, जिताडा आहे,
अच्छा, गो जित, अच्छा, गो जिताडा सुरमई रावस बघायला भेटतं आपल्याला.
सुरमई, रावस.
तर आता हे ॲक्च्युली मला थोडा उशीर झाला आहे त्यामुळे हे बंद झालं आहे. बघू जेवढं आहे तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. हे काय तार मासा का गोळ आहे का?
नाही, गोल आहे ते. तार मासा इथे नाही चालत, इथे नाही घेत कोण.
अच्छा, नाही झालं तिथे. हा कसा पीसवर भेटतो का आपल्याला?
200 रुपयाला एक पीस आहे.
अच्छा, हा 200 रुपयाला कटिंग करू. टेस्टी लागतं ना? अच्छा, नाही नाही, काय मच्छीचं नाव काय आहे?
हे करले आहे, हे टोल आहे, हे बघा आहे.
करले. आणि हे तो बंद नाही केलं दुकान तुम्ही? किती वाजेपर्यंत चालू आहे आता?
काय नाही, आता बंद होणार, आता जाणार बाया.
आता जेवाय नाही घरी गेला तुम्ही? आता जाचाल?
हा, 12-1 वाजेपर्यंत, 1-1.5 वाजेपर्यंत राहतात.
होय.
हा,
नाव सांगा तुमचं.
बेबी बाई, बेबी बाई.
हा, बेबी बाय. पण आणि जाऊया पुढे.
बोईट आहे बघ ताजा बोईट आहे.
अच्छा, कसं आहे
ही 150 रुपये, 150, 150, ही 100, हो ही 100, करली 100.
हे? 150 रुपयाला आहे. आता हे 100 रुपयाला. अच्छा, एवढेच मच्छी आहे तुमच्याकडे?
एवढंच आहे. ही किलशी आहे, किलशी आहे.
हे काय आहे? अच्छा
हे पाला आहे, हे पाला मच्छी आहे, पाला मच्छी आहे.
अच्छा, पाला. अच्छा, पाला मच्छी का?
हा,
ठीक आहे. ह्या त्या भागीबाई कोळी इथलेच का तुम्ही? उरणचे?
उरणचा करंजा कोंडरी पाडावर.
उरण करंजेच्या आहेत या भागीबाई कोळी. चला, thank you. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच संपवत आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल, इथला जो चार फाटाचा इथला नवीन झालेला हा मार्केट, जर व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.